nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
आकाश फुंडकर यांना कामगार मंत्रीपद मिळाल्यानंतर आकाश फुंडकर यांनी भाजपचे दिवंगत नेते आपले वडील भाऊसाहेब फुंडकर यांच्या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेतले. यावेळी कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्यानंतर आपल्या वडिलांच्या समाधीस्थळी भेट देत असताना आकाश फुंडकर भावनिक झालेत. भाऊसाहेब जिवंत असते तर त्यांना मला मंत्री झालेला पाहून मोठा आनंद झाला असता, अशी भावना यावेळी आकाश फुंडकर यांनी बोलताना व्यक्त केली आहे.
घालवली, तेच सेवेचं व्रत घेऊन आम्ही काम करतोय आणि आज आमच्या सेवेला कुठेतरी न्याय मिळाला, त्यामुळे निश्चित तो जो आनंद असता भाऊसाहेबांचा तो कुठेतरी वेगळा असतो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.